नमस्कार, Taloda वृत्तांकनमध्ये आपलं स्वागत आहे. जर आपण नवीन असाल तर कृपया चॅनलला Like आणि सबस्क्राईब करा व बेल नोटिफिकेशन ऑलवर सेट करा.
मुख्याध्यापक रमाकांत चौधरी यांचा सेवापूर्ती सोहळा उत्साहात संपन्न. बोरद प्रतिनिधी मंगेश पाटील. माध्यमिक विद्यालय तळवे येथील मुख्याध्यापक रमाकांत चौधरी यांचा 32 वर्षांच्या प्रदीर्घ सेवेनंतर सेवानिवृत्तीनिमित्त गौरव सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी देवमोगरा विद्या प्रसारक मंडळाचे अध्यक्ष चेतन पवार होते. संस्थेचे संचालक महेश मगरे, संस्था समन्वयक निमेश सूर्यवंशी, मुख्याध्यापक मिलिंद ढोडरे, वसंत मराठे, सेवानिवृत्त मुख्याध्यापिका रेखा साळी, छाया खैरनार, ज्योती चौधरी, सेवानिवृत्त क्रीडा शिक्षक मंगेश पाटील, देविदास मराठे, अनिल माळी, राजाभाऊ कर्णकार आदी मान्यवर प्रमुख अतिथी म्हणून उपस्थित होते. यावेळी श्री चौधरी यांचा सपत्नीक सत्कार शाल, श्रीफळ आणि स्मृतिचिन्ह देऊन करण्यात आला. उपस्थित मान्यवरांनी मनोगते व्यक्त करत रमाकांत चौधरी यांच्या 32 वर्षांच्या निस्वार्थ आणि प्रेरणादायी सेवेला सलाम केला. रमाकांत चौधरी यांनी 3 दशकांहून अधिक काळ शिक्षक, मार्गदर्शक आणि नेतृत्वकर्ते म्हणून आपली छाप सोडली. त्यांनी विद्यार्थ्यांमध्ये नैतिक मूल्ये, शिस्त आणि अभ्यासाची जाणीव निर्माण केली. शाळेतील शैक्षणिक गुणवत्ता वाढवण्यासाठी त्यांनी नवनवीन उपक्रम राबवले. केवळ अध्यापनापुरते मर्यादित न राहता सहशालेय उपक्रमांमध्ये विद्यार्थ्यांना सहभागी करून घेतले. कन्या विद्यालयाचे मुख्याध्यापक मिलिंद ढोडरे यांच्या गुजराती कवितेने वातावरण भावूक झाले. राम सूर्यवंशी यांनी कार्यक्रमाचे सूत्रसंचालन व आभार प्रदर्शन केले. या प्रसंगी नरेंद्र महाले, साहेबराव पाटील, योगेश पाटील, दिलीप तडवी, अनिल टवाळे, अनिल इंदिस, वैशाली देवरे, संजय तनपुरे, भाग्यश्री सागर, दिनेश तनपुरे, आकाश महाजन, हरिश्चंद्र कोळी, ज्योती महाजन, कल्पेश मराठे, महेंद्र सूर्यवंशी, अनिल मगरे, गजानन माळी, हिरालाल पाडवी, धनराज केदार यांच्यासह मोठ्या संख्येने विद्यार्थी व पालकवर्ग उपस्थित होता. यावेळी इयत्ता 10वीतील प्रथम 3 विद्यार्थ्यांना बक्षीस देऊन गौरविण्यात आले आणि कार्यक्रमानंतर उपस्थितांना मिष्टान्न वाटप करण्यात आले.
चौधरी सरांबद्दल सांगावंसं असं वाटतं की त्यांना घरचं सुद्धा फार लोड होता. बऱ्याच वेळा मला फोन यायच्या, सर थोडं 5 मिनिटं, 10 मिनिटं, परंतु तशाही परिस्थितीमध्ये ते यायचे, सोबत डब्बा घेऊन यायचे, ते इथे जेवण करायचे, परंतु त्यांनी आपल्या कर्तव्यात कधीही कचुराई केली नाही. गुणवत्ता टिकवण्यासाठी नेहमी विद्यार्थ्यांना आवश्यक ते मार्गदर्शन केलेले आहे. लहान शाळा होती, परंतु एक कपाटामध्ये आमचे विज्ञान साहित्य होतं. तशा परिस्थितीमध्ये सुद्धा ते विज्ञान साहित्य काढायचे आणि विद्यार्थ्यांपर्यंत घेऊन जायचे. त्या ठिकाणी विद्यार्थ्यांना प्रयोग दाखवायचे.